साताऱ्यात अन्नातून विषबाधा झाल्याने सहा वर्षांच्या मुलाचा मृत्यू. सातारा तालुक्यातील कारंडवाडी येथील घटना. बहिणीवरही रुग्णालयात उपचार सुरू. आईचीही प्रकृती बिघडली. कारंडवाडी तालुका सातारा येथील सहा वर्षांच्या मुलाने व त्याच्या बहिणीने श्रीखंड खाल्ल्याने त्यांना मध्यरात्री उलट्या होऊ लागल्या. त्यामुळे त्यांना रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले. उपचारादरम्यान मुलाचा मृत्यू झाला आहे. राजवीर विजय साळुंखे असे त्याचे नाव आहे. तर बहीण प्रांजल विजय साळुंखे ही रुग्णालयात दाखल असून तिची प्रकृती स्थिर आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, कारंडवाडी गावात राहत असलेला राजवीर साळुंखे व त्याची बहीण प्रांजल यांनी बुधवारी दुपारी श्रीखंड खाल्ले. यानंतर मध्यरात्री त्यांना उलट्या होऊ लागल्या. गुरुवारी सकाळीही उलट्या न थांबल्याने त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले. रात्रभर जागरण झाल्याने त्यांच्या आई मोनिका यांचीही प्रकृती बिघडली. त्यांनाही खासगी रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान राजवीरची प्रकृती खालावल्याने त्याचा मृत्यू झाला. तर बहीण प्रांजल हिच्यावर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात नोंद झाली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक काटकर अधिक तपास करत आहेत.